एक वेळ पाणी नाही दिलं चालेल, पण चहा पहिली पाहिजे.
चहा पहिली पाहिजे, चहा आणि बिस्किट पाहिजे, जे काम पूर्ण झालं.
बिस्कुट.
नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य आठवले म्हणजेच Kokani Safar माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ज्याप्रमाणे आता कोकणामध्ये आंब्याचा सीझन चालू आहे, त्याचप्रमाणे इथे आता फणसाचा सुद्धा सीझन चालू आहे. म्हणजे फणस पिकायला लागलेले आहेत चांगल्या प्रकारे. आणि हे पाठीमागे जे आपल्याला दिसतंय हे काप्या फणसाचं झाड आहे. जवळजवळ 101 वर्षापूर्वीचं हे जुनं झाड आहे. आणि इथे आता आमच्याबरोबर हा बघा इकडे जयराम शेठ आपल्याबरोबर आता इथे आहेत. ते फणस काढण्याकरता इथे आलेले आहेत. हा फणस काढायला वरती चढतोय आणि पूर्णपणे हा फणस काढण्यामध्ये तरबेज आहे. म्हणजे त्याला सांगायला लागत नाही वर झाडावर चढल्यावर, म्हणजे कुठला नेमका फणस काढायचा, कुठला पिकेल फणस, हे काय सांगायला लागत नाही.
हो घे ते पलीकडचं आहे मोठा.
हे बघा कसे घोडीच्या घोडी लागलेले आहेत तिथे फणसाच्या, अगदी लाईनीशीर फणस लागलेले आहेत एकाच्या एक खाली. आणि दिसायला सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे ते दिसतंय. आणि बरेचसे फणस आता तयार झालेले आहेत काढायसारखे. तसं आयडीशीर तो आता फणसावरती वर चढलेला आहे. फणसाला आता आपण वरती पिशवी दिली होती, ती त्याने ओढून घेतलेली आहे आणि त्या पिशवीमध्ये त्याने फणस टाकलेला आहे. आणि तो आता फणस तोडणार आणि मग खाली सोडणार. आणि हे जे कोकणामध्ये फणस काढले जातात कापे फणस, या कापे फणसाचे सुद्धा विविध प्रकार या ठिकाणी बनवले जातात. ज्याप्रमाणे तळलेले गरे असतील, फणसाची भाजी केली जाते, ती सुद्धा बरीचशी लोकं इकडे कोकणामध्ये भाजी करतात. म्हणजे जे लहान लहान फणस असतात त्या फणसाची भाजी एक चांगल्या प्रकारे होते आणि ती प्रत्येक कोकणी माणसाला आवडते. म्हणजे ती एकदा काय फणसाची भाजी एखाद्या माणसाने खाल्लं की त्या फणसाच्या भाजीची चव इतकी त्याच्या जिभेवर रेंगाळते की तो माणूस म्हणजे दुसऱ्या वेळेला तो फणस खाणारच, फणसाची भाजी खाणार. म्हणजे इतकी ती फणसाची भाजी एक प्रकारे चांगली लागते. आणि तळलेले गरे ते एक नंबरच चव लागते, म्हणजे उत्तम प्रकारे ते गरे लागतात. आणि त्या गऱ्याला सुद्धा चांगल्या प्रकारे मार्केट आहे बाजारामध्ये, एक नंबर लागतात. तर बघा झाडावरचा माणूस सुद्धा आपल्याला सांगतो की तळलेल्या गऱ्याची चव कशा प्रकारे आहे ती, त्यांनी सुद्धा खाल्लेले आहेत. बरंच मोठं हे झाड आहे. हा त्याला खालनं फणस सांगतोय कुठले कुठले पिकलेत, कुठला फणस चांगल्या प्रकारे तयार झालाय. म्हणजे जो काढायसारखा फणस आहे तो खालनं उभा राहून फणस कुठला काढायसारखा आहे ते खालनं तो सांगण्याचं काम करतोय आणि त्या प्रकारे तो वरनं झाडावरनं फणस काढून खाली सोडतोय. असं इथे आता दोघांचं इथे फणस काढण्याचं काम चालू आहे. कडेला एक फांद आहे फणसाची लहानशी, त्याच्यावर तो आत्ता उभा राहिलाय. म्हणजे इतकं फणस काढण्याचं एक त्याच्याकडे एक कौशल्य आहे, म्हणजे ही एक वेगळीच एक कला आहे. आणि अशी कला काय प्रत्येकाच्या अंगामध्ये नसते, ती या माणसाच्या अंगामध्ये आहे. हे बघा फणसाची पिशवी आत्ता खाली आलेली आहे आणि हा आता इथे फणसाची पिशवी घेतोय उतरून खाली.
बघ झालाय का?
हा काय कलर बदललेला आहे पूर्णपणे फणसाचा. हे बघा याला पिवळसर झाक आलेली आहे, म्हणजे एक चांगल्या प्रकारे आता हा फणस काढणे योग्य तयार झालेला आहे.
ओके.
आणि असे आता इथे 5-6 फणस काढून तयार झालेले आहेत. आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला इथे फणस आम्ही काढले होते त्यावेळेला एक असा प्रसंग या ठिकाणी घडला होता की 2 वर्षापूर्वी आम्ही असेच कापे फणस इथे उतरवत होतो. एक 4-5 झाडं आहेत आमच्याकडे फणसाची आणि त्या झाडांचे आम्ही इथे फणस उतरवत होतो. तर त्यावेळेला काय झालं की सकाळी ज्या वेळेला आपण फणस काढायला म्हणजे झाडावरती चढले, गावातला माणूस आला होता आमच्या इथे, तर एक असा प्रसंग घडला की तो झाडावरती शिडी लावून वर चढत असताना तो झाडावरनं खाली कोसळला होता.
कोसाल.
म्हणजे इतका एक धोका पत्करून हा फणस काढायला लागतो. जे जेवढं हे काम दिसतंय तेवढं काय साधं सोपं काम नाही आहे.
हे हा आवाज नको येऊ.
वाड्याच्या पडवीमध्ये ही शिडी ठेवलेली आहे आणि ही शिडी घेऊन तो आता त्या फणसाच्या झाडाच्या तिथे जाणार आहे आणि या शिडीवरनं तो झाडावरती आता चढणार. आणि एक फणस आहे आता झाडावरती पिकलेला, त्याचासुद्धा इथं वास येतोय चांगल्या प्रकारे. तर हा पिकलेला फणस आहे झाडावरती आणि या पिकलेल्या फणसाची काय एक वेगळीच गोडी असते, एक वेगळीच चव आहे.
अरे फुल पिकलंय.
फुल पिकलेला बघा, दाखव रे बघू दे कसं आहे. मस्तपैकी पिकलं आहे बघा, कलरसुद्धा त्याला चांगला आला आहे आणि वास तर एक नंबरच येतोय. तीन आता इथे पिके फणस काढलेले आहेत. हे बघा मस्तपैकी दोन हातात पिक्के फणस घेतलेले आहेत झाडावरनं काढलेले स्वतःच्या हाताने. आणि आता चहा घेणार आहे तो, कारण चहाला म्हणजे एक जीव की प्राण आहे, चहा हा लागतोच. काम पुरं झालं की चहा प्यायला पाहिजे, बाकी दुसरं काय पाणी नसलं तरी चालतं.
आवजो भाई आवजो आवजो भाई आवजो.
म्हणजे इतकं चहावरती प्रेम आहे.
ते शिडी ठेवायची आज, शिडी ठेवायची राहिली भाऊ. भाजीची शूटिंग करायचा तो काका.
हा बघा पोस्ट दिलेला आहे, पोस्ट.
50 रुपयाची दक्षिणा आणली आहे. मंडळ आभारी आहे, आभारी आहे मंडळ, आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
तुला घ्यायला पाहिजे तर अजून हे एखादा फणस काढून.
नंतर नेऊ काढू तेव्हा पुरी शेठ
हा बघा इकडे बापू शेठ आलेले आहेत. बापू शेठ यांचं इथं आगमन झालेलं आहे दुकानावरती आणि ते आता इथे दुकानावरती आलेले आहेत.
यांच्या आगमन.
भाजी काढायला जातो, काय उगवली ती उपटायला जातो.
आणि शेतातला जाऊन कशोड सुद्धा तो साफ करतो,
दिले आहे, बाकी काय काम धंदा नाही, सोडलाय सगळा.
बाकी कामधंदा नाही. एक कोकणातला शेतकरी माणूस आहे.
शेतकरी माणूस आहे. तर त्यातला एक फणस मला घरच्यांना खायला दिलेला आहे, तरी आंबे फणस भेटतात त्यांच्याकडून.
एक फणस आपण आता प्रतीकला पण दिलेला आहे आणि दरवर्षी असे त्याला आंबे फणस सुद्धा आपण देतो आणि तो आमच्या दरवेळेला सोबत असतो. म्हणजे आम्ही जरी शेतावरती गेलो, काही कामं वगैरे असली शेतावरती तरी तो आमच्याबरोबर असतो. म्हणजे एक आमचा खास माणूस आहे. आणि त्याचप्रमाणे पाठीमागे आपल्याला जे चहा पिताना दिसते, इकडे जयराम शेठ सुद्धा बसलेले आहेत. त्यांना कधीही जरी हाक मारली तरी ते इथे या ठिकाणी फणस काढण्याकरता येतात.
या चहा घ्या भाऊ, या चहा घ्या.
तर बघा आता चहा घेतोय आणि चहा म्हणजे एक त्याचा जीव की प्राण आहे. म्हणजे चहा हा पाहिला पाहिजे. जे काम पूर्ण झालं, काम पूर्ण झालं
अर्धी चहा उडवणार,
त्याला चहा लागतोच, म्हणजे इतका चहा त्याला आवडतो.
ठसका माझी चहाची बाजू.
अर्धी चहा अशी फुरकार उडवणार अर्धा कप.
चहाचा स्वाद कसा काय वाटला आपल्याला?
बिलकुल मस्त, उत्तम आणि स्वादिष्ट आहे.
एक नंबर फणस.
हा.
एक वेळ पाणी प्यायला नसलं ना तरी चालेल, पण चहा प्यायला पाहिजे.
एक नंबर चहा. हा, एक वेळ पाणी नाही दिलं चालेल, पण चहा पहिली पाहिजे.
चहा पहिली पाहिजे, चहा आणि बिस्किट,
हम्म.
बिस्कुट.
चला येतो आम्ही.
गुड्डेचा पुडा, बिस्किटचा आणि चहा.
एक नंबर फणस पिकलेला आहे. आता जाऊन पहिला मी कापणार आणि तो खाणार.
हम्म.
टेस्ट पण खूप भारी आहे फणसाची. कापा फणस आहे त्यामुळे मला खूप आवडतो. आणि अजिंक्य आणि अनिकेतने दिल्याबद्दल धन्यवाद. आणि दरवर्षी ते फणस झाडाला आल्यावर देतातच आवर्जून, आणि असंच देत राहा.
आणि असंच देत राहा.
आणि आम्ही पण घेत राहतो,
बघा आपल्या इथे बापू शेठ कसे बोलतात की असंच दरवर्षी आम्हाला फणस देत राहा, आम्ही सुद्धा असंच फणस घेत राहतो आणि दरवर्षी खात राहणार फणस.
आम्ही घेत राहतो, खात राहणार पण. चला येतो.
बघा हक्काने दरवर्षी फणस न्यायला येते इथं.
Tata, bye bye.
आता इथं आम्ही दोन झाडांचे कापे फणसाची जे दोन झाडं आहेत आमच्या इथे परसावामध्ये, त्या दोन झाडांचे आम्ही इथे आता फणस काढलेले आहेत. हे पाठीमागे जे आपल्याला फणस दिसतोय या फणसाच्या झाडाचे सुद्धा आपल्याला 3 कापे फणस मिळालेले आहेत आणि त्या झाडाचे एक 7-8 फणस असे इथे आम्ही काढलेले आहेत. आणि इथे कोकणामध्ये फणस कोणाला आवडत नाही असं नाही, म्हणजे प्रत्येक माणसाला या ठिकाणी फणस आवडतो आणि बरीचशी लोकं इथे गावा ठिकाणी फणस खातात. त्याचप्रमाणे शहरातल्या लोकांना सुद्धा फणस आवडतो आणि इथे फणसाचे सुद्धा विविध प्रकार बनवले जातात. ज्याप्रमाणे तळलेले गरे असतील त्याचप्रमाणे काप्या फणसाची किंवा बारक्या फणसाची सुद्धा चांगल्या प्रकारे भाजीसुद्धा केली जाते आणि तीसुद्धा बऱ्याचशा लोकांना आवडते. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा काय वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि जर का व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे जर का आमच्या Kokani Safar या यूट्यूब चॅनलवर कोण नवीन असेल तर Kokani Safar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. तर चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.